तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर pik vima 2023 आणि 24 करिता तर 20 सप्टेंबरपासून या जिल्ह्यांमध्ये पीक विमा आता जमा होणार आहेत. तर त्या जिल्ह्यांची यादी इथं आलेली आहेत. फक्त याच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा 2023चा आणि 24चा जमा होणार आहेत. तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता जे काही भरपाई त्याचप्रमाणे पीक विमा इथं मिळणार आहे. तर 20 सप्टेंबरपासून या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये आता जे काही जिल्ह्यांची यादी इथं आलेली आहे, तर पहिलं आहे अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी पेरेच्यानुसार जे काही 5000 रुपये सोयाबीन आणि 5000 रुपये कापूस यासाठी अनुदान दिलेले आहेत, तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून जे काही अनुदानाची रक्कम आहे तिथं जमा करण्यात येणार आहेत. तर त्याचं GRसुद्धा आपल्या चॅनलला अपलोड केलेलं आहे. त्यानंतर इथं हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवलेली नसेल, तर ज्या शेतकरी बांधवांनी खरीप पीक विमा 2024चा भरलेला आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी 23 तारखेच्या तुमची ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला आता तक्रार नोंदवायची आहे. जे की तुमच्या शेतामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी असेल तर त्याचा तक्रार तुम्हाला नोंदवायच्या नंतरच तुम्हाला भरपाईची रक्कम इथं मिळणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांच्या पहिला टप्पा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर इथं बँक खात्या व्यक्ती जे काय आधार संलग्न नसल्यामुळे 1.75 लाखहून अधिक शेतकरी या पीक विमा भरपाईपासून वंचित राहिलेले आहेत. त्यानंतर धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, त्यानंतर तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही, त्यानंतर मिळाला जर असेल तर टोटल क्लेम किती आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेले आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला भरपाईची रक्कम जे की जास्ती पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, ढगफुटीमुळे किंवा रोगामुळे जे की तुमची तक्रार नोंदवल्यानंतर जे की तुम्हाला आता पीक विमा मिळणार की नाही ते सुद्धा तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. त्यानंतर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स करणे मॅन्डेटरी झालेलं आहे. तर अशा शेतकऱ्यांना पीक पाहणीनुसार म्हणजे पेरे चढवल्यानुसार त्याच्यानुसारच भरपाई त्यांना मिळणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी 23 तारखेच्या आत ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर तक्रार जर नोंदवली नसेल तर लवकरात लवकर तक्रार नोंदवून घ्या. त्यानंतर पीक विमा संदर्भात काही अडचण असेल, तुम्हाला पीक विमा जमा झालेला नसेल, ऑनलाईन तक्रार करून कशाप्रकारे पीक विमा मिळवायचा आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.